Breaking news. श्रीरामपूर. श्रीरामपूर तालुक्यामध्ये दारू विक्रेत्या विरोधात रामपूर येथील महिला पुन्हा आक्रमक. श्रीरामपूर तालुक्यातील गोवर्धनपूर शिवारातील रामपूर लगत असणारे पप्पू मोरे या व्यक्तीचे हॉटेल आहे. तेथे पप्पू मोरे दारू विक्री करत असल्याचे रामपूर येथील महिलांना समजले. त्यानंतर महिलांनी एकत्र येऊन पप्पू मोरे याचे दारूचे दुकान जाळले. सविस्तर वृत्त. काही महिन्यापूर्वी रामपूर येथील महिलांनी नगर येथील कार्यालयात जाऊन दारूबंदी करण्यासाठी निवेदन दिले होते. तसेच रामपूर नाऊर चौफुली येथे रास्ता रोकोही केला होता. महिलांनी आक्रमक रूप धारण करून चौफुली स्थित दारूचे दुकान व रामपूर येथील दारूचे दुकान बंद केले. ते आजपर्यंत बंदच आहे. त्यातच आज या वेगळ्या पद्धतीने महिलांनी <clears throat> दुकानाला आग लावून भूमिका स्पष्ट केली. ही दारूची दुकान या 7 खेड्यांमध्ये कुठेही कोणाचेही असो बंद केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा जागरूक महिलांनी दिला आहे.
5 मिनिटं थांबा, 5 मिनिटं थांबा.
पोलिसाला बोल, पोलिसाला बी लाव.
पाणी टाका त्याच्यात.
हा, आम्ही रिकामं नाही पाणी टाक.
ए, 5 मिनिट टाकू ना कोणी अजिबात. 5 मिनिट टाकायचं नाही.
अय, शिव कुठे आहे ना तिकडे शिवाच्या वर व्हायचा.
हा, तिकडे जायचं, तिकडे जायचं.
गाव करू. ठीक आहे मा येतो मी मग ठेवणार मग कोणाच आहे
तुम्ही काय करू?
मग? ही कोणती पद्धत मग?
त्याला पाणी नका टाकून देऊ. आज जा, आज जा, पाणी नका टाकून देऊ, पाणी नका टाकून देऊ.
दररोज आमचं डोक्याला ताण आहे.
तुमचा संबंध येत नाही इकडे. मला मी काय सांगतो, तुमच्या नवरी इथून पुढे आले तर मग बोला, पण इथं काही करत नाही. तुम्हाला एक सांगतो, विषयाची आपली त्यांचा तसा नाही विषय, पण तुम्हाला एक सांगतो, मी ऐकून घ्या. मी काय म्हणतो,
नगरला जाणार आहे तू आता.
तुम्ही ना डायरेक्ट चुकल्या बरं का. तुम्हाला एक सांगतो, नाही मारलाच नाही, तुम्ही नाही चुकल्या हे बी सांगतो तुम्हाला.
जा जा जा, आतमध्ये जा ना, द्या ना चालू करून, चालू करून द्या, चालू करून द्या, चालू करून द्या बिंदास. घुसा आतमध्ये सगळे.
कोणाला बोला तुम्ही.
2 मिनिटं बघतोय, तुम्हाला काही सोपं वाटलं काय?
हा, सोपं नाहीये.
हा, 2 मिनिटं बघ.
हा, आम्ही आमच्या गावात हे करतो आम्ही. हा, वाणी ते एवढ असतात दाणेवाली.
उगिराचं माझी
हा,
अय ते शोभा अक्कल त्याला इथे घेऊन ये.
ते म्हणतात का आमचा शिव नाही, आम्हाला डोक्याला ताण आहे इथं.
हा, लगेच ये घेऊन पटकन. 2च मिनिटं ते येत आहे ना, येईन, भांडे बिंडे सगळे पाडलेले, लगेच येतो.
येऊ दे कोणाला, ये बोलून घेतो ये.
हा
पण तू आमच्या लोकांचे 24 घंटे इथे राहते.
हा, आमचा गाव आहे, मी काही करीन.
हा, तू काय कर, पैसे कमी तर तू.
तुमचं गाव कुठं आहे?
हा, पैसे कमी तर आम्ही दररोज कीर्तन ऐकतो.
तुमचं गाव कुठं आहे? नाही, मला एक सांगा आता, तुमच्या नवरे प्यानारच नाही का?
हा
नाही, मला एक सांगा, तुमच्या नवरे प्यानारच नाही का?
हा,
दिवाळीच्या वेळेस उधार लावून दिलेली माझ्या नवऱ्याला.
कोणा दिली?
तो तो तो
कोणा?
आता वाटाल किस करा
मी का पागल झालो काय उधार द्यायला?
हा, उधार दारू का म्हटल्यावर पैसे त्यांना.
मग
माहिती ना, उधार जरी दिले तर कधीतरी पैसे
हा हा,
उधारच्या संबंधाच येत नाही.
आम्हाला इथं डोक्याला ताण आहे.
अहो, त्याचा विषय येत नाही, माणसाचा काय विषय आला इथं?
हा.
मग सगळं तुम्ही सांगा ना, माणसाला देऊ विषय बंद होतो ना. मग मला काय सांग नाही, मला कधी म्हणलं तुम्ही?
म्हणलं आम्ही जाताना जाताना म्हणलं आम्हाला झोपाय का आज संध्याकाळी? हा, तेव्हा आम्ही ऐकून घ्यायचं. आम्हाला इथं झोपा नाही तर संध्याकाळी. आम्ही काम करायचं का इथं पाहायचं? गाडी खड्ड्यात टाकली, वर पाया बसेल. काय झालं तर काय भरून देताल का तुम्ही?
आमच्या गावातल्या लोकांना बाई कडू लागत होती काय आम्हाला विकून द्यायला?
हा, आम्हाला काय येड लागला का तुम्हाला म्हणायला?
इथं मासे आणतो, मटण आणतो, शनिवार पाहत नाही, सोमवार पाहत नाही,
हा, इथं दाब्यावर भाज्या शिजत द्या.
मा बापाचा खेळ आहे, मला खायचे ते, मी काय कोण लोकांना बळच वाटलं
तू खाय मग एकटा.
हा, काल मी पाहिलं नाही इथं.
पागल झालो काय?
काल पाहिलं ना मी इथं सारं पंगत बसेल होती.
हे कोणती पद्धत सांगू राहील तुम्हाला? काय?
इथं सारं.